एक त्याला बिलकुल
हे बघा. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या एका नवीन ॲडव्हेंचर ब्लॉगमध्ये. आज आपण चाललो आहे खेकड्यांवरती. सध्या आपण जात आहोत घनदाट जंगलामधून. आपल्याला ही डोंगरी पार करून धामणीच्या हद्दीमध्ये जायला लागेल. तर ब्लॉगला कंटिन्यू बघत राहा, कारण मित्रांनो आजच्या ब्लॉगमध्ये मित्रांनो खेकडे आणि जो रान मेवा, तसेच मित्रांनो नवीन लोकेशन आणि आपल्या जंगलाची आज विजिट होणार आहे. तर एन्जॉय करा आपला ॲडव्हेंचर भरलेला ब्लॉग.
होते ना ना.
चल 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 ना बंटे, हट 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 हट, बंटी बंटी बंटी, चल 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 चल. अरे दादा, तो दादा ना मी जाय ना ते जाय तो.
चल आपले.
ए चल चल बंटी, बाय बाय. गाईज, इथल्या वर्षी एकदम चांगलं घर होतं, राहत होते. आणि मित्रांनो इथेचा जो प्रमुख व्यक्ती आहे तो मयत झाला आणि त्याचा परिणाम बघू शकता तुम्ही, सगळं शेतीचे जे शेते आहेत ते ओस गेली. आणि मित्रांनो एवढ्या डोंगरामध्ये पाणी, ते पण पूर्ण भरलेलं शेत. याचं कारण मित्रांनो इथे आहे विहिरा, त्याचं पाणी इकडे येतं. आणि इथे सुद्धा वस्ती आहे बघा इकडे, त्यांचे आव्हान एवढे झालेलं आहे. तिथेच एक पट्टा लावलेला आहे, बाकी तर शेत अजून पूर्ण बाकीच आहे. एवढ्या खतरनाक जंगलामध्ये वस्ती, ते बघा आमची आईची आव ओळखीची व्यक्ती आहे.
नांगर होतो आमचा होता वायचा आहे तर बंद, अर्धो बंद तो बंदच हे होतो भावर विलास. हं पोसे ते बरोबर येईल.
फायनली पोहोचलो मित्रांनो. आता इथून खेकडे पकडायचं काम चालू आहे. हा दाखव कोणा कोणा. हम्म
बार का है रे?
हे सोडून देस ओळखसा.
पण हे असं ते.
चला
तशी ते मी फार घालवली.
पकडायला आता सुरुवात झालेली आहे मंडळी. आणि इथून पुढे होली आहे, त्या होलीलाच जायचं वरती शेंडीवरी. ते पकडून झाल्यावरती दुसरी होली असे करत करत पुढे जायचं.
बा.
धामणी हद्दीमध्ये पूर्ण डोंगरीला उडीद पडलेला आहे आणि आपल्या समोर आहे वेल, तो पूर्ण उंच झाड त्यांनी शिखर गाठलेलं आहे. हा बघा किती उंच आहे, एकच त्याला पान वगैरे काहीच नाही. आणि इथे आहे वस्ती, छोटीशी झोपडी आहे मंडळी. आणि ह्या ओहल्यामध्ये सर्व भात गर्व लागतं आणि आमचा दादा आमच्या सोबत असतो. हा बघा कसा खेकडे पकडतो. हा बघा छोटा वॉटरफॉल. आणि इथे आहेत ह्या बघा खुबे आहेत. एक कुणाल खेकडे पकडतो, इकडे आमची आई आणि इथे दादा आणि आकाश पुढे गेला. ह्या हातामध्ये जवळपास तीन खेकडे आहेत. आईच्या पिशवीमध्ये द्यायला लागतील आता. आणि मित्रांनो खेकड्यांची साईज एकदम छोटी आहे, अजून वाढलेले नाही आहेत. गणपती येईपर्यंत ते त्यांची वाढ बरोबर होणार आहे.
एक त्याला गेल तर रांगा.
हे बघा भेटलेले आहे इथे औषधी वनस्पती, तुम्हाला पण दाखवून ठेवतो. तर आपण खेळताना पडलो किंवा जखम झाली त्या जखमेवरती ह्या झाडाची मसारी करून लावायची, म्हणजेच ती लगेच जखम बरी होते. आणि ह्याचे पान कधी पण एकदम लेवलमध्ये टुकत नाही, तर वी आकारामध्ये टुकतं. कधी पण तोडून पाहायचं आणि त्याची मशारी करायची आणि जखमेवर लावायची. लगेच दोन तीन दिवसात ती जखम एकदम सुकून जायची. तर हा बघा त्याचे झाड बघून ठेवा, असं आहे. हा बघा मित्रांनो त्याचे फूल कसं असतं, दोडा आहे तो फुललेला नाही आहे. इकडे बघतो एखादं असेल फुललेला तर दाखवत आहे तुम्हाला मी. हा बघा मित्रांनो इथे फुललेला आहे, तर एकदम मस्त दिसतो मित्रांनो. बघा फुल कसं आहे त्याचं. डोंगरपट्टीमध्ये नोटीस केल्यावर आपल्याला कळतं की खूप मोठ्या प्रमाणात सागवृक्ष उपलब्ध आहे. नवीन नवीन रोपे तयार झालेले आहेत. त्यांची हाईट बघा जवळपास खूप मस्त आहे. आणि हा बघा बगडोबा कसा वरती हिंडत आहे. आणि मित्रांनो ह्या झाडावरती वीज पडली आणि तो झाड मित्रांनो मरून गेला.
काय रे निजून ना तुम्ही काय बेलकडा रे का काय?
आलसी आले ती काय करशील?
आलसी माणूस. हे तर आकाश तर काय ढोंडी फोडाय दिला काय रा नाही येन जान फोनात ना या.
पण पडत नाही रे.
हा फटवडच निजून खडकावर. तर बघा हे लोक याच्यामध्येच व्यस्त आहेत. चला लाईव्ह पकडून दाखवतो एक तरी, नाहीतर काय मशी कुशाडे यादी असा व्हायला नको ना मंडळी. हा बघा छोटासा खेकडा आहे, तर याला पाण्यामध्ये टाकू. एकदम बारीक आहे ना, that's region. चला गाईज पुढे पुढे जाऊ ना. हा आहे बोंडारा. अ? जबरदस्त मोठा खेकडा पहिल्यांदा मी पकडला. हा बघा साईज बघा, साईज एक किलोची असेल. पकडा पकडा. हे बघा दोन दोन अगोदर आता दोघे पण दोन दोन दोन.
कैदी नंबर चारशे वीस. मी पण पकडू शकतो. कुणाल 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 पकड पकड पकड.
पकड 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 नाही.
नाही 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 पकड सकता मैं.
चलो मुझे खूब मिल गया. चला मित्रांनो आता निघूया घराकड. आम्ही खेकडे पकडलेले आहेत आणि पॅन्टचे पॉकेटमध्ये सगळ्यांनी घेतले आणि चीन लावून घेतले. आई आणि आमची ताई त्या साईडला गेलेले आहेत, ते रस्त्यामध्ये भेट होतील. तो परत आपण कोसब शोधत शोधत जायचं. मित्रांनो मी एकदम जबरदस्त लोकेशनवर आलेला आहे आणि इथून जबरदस्त व्ह्यूज दि-, दिसतो बघा. आहे ना एक नंबर व्ह्यूज. माझ्या समोर बोटाचे आपले घर दिसते. एवढा जंगल आहे मित्रांनो, असं वाटत नाही आहे, पण लिटरली एवढा जंगल आहे. हा बघा पूर्ण जंगलामध्ये आपण राहतो आणि आपले तिथे घर आहे. जस्ट तुम्हाला झूम करून दाखवतो. हे बघा आपलं घर, हे बघा इथे एकदम मस्त आहे मित्रांनो जंगलामध्ये आपलं घर. आणि पूर्ण बाजूला पर्वतरांगा आहेत, मोठे मोठे पर्वत डोंगर आहेत. आणि इथे हा बघा इथे मुसल्या डोंगर, थांबा झूम करून दाखवतो. थोडासा दिसतो का झाका झाका, हा इथे मुसले डोंगर.
सहा वाजले मंडळी आणि आपण पोहोचलोय आपल्या शेतावरती आणि इथून आपला एंटर होण्याचा गेट आहे. इथे आल्यावर मित्रांनो काट्या जसे तसे लावून ठेवायच्या, कारण त्या साईडून बैल आपल्या आत यायला नको. रात्री बात्रीचे आले तर असे इकडं टेकू लावून ठेवायचं. मोठा दगड आहे, याच्यामध्ये पाणी जबरदस्त असतं. हा बघा किती एकदम झरासारखा वाहत जात आहे. आणि आपली भात शेती आहे, बघा कशी आहे मित्रांनो, एकदम मस्त काळसर भात व्हायला सुरुवात झालेली आहे. फायनली मित्रांनो संध्याकाळी आपण घरी पोहोचलो आणि खूप मेहनतीनंतर मित्रांनो किती खेकडं पकडलेले आहेत जस्ट तुम्हाला मी दाखवत आहे. आपण आपल्या वाडीमध्ये आहोत आणि मित्रांनो खेकडे आणलेले आहेत, त्याचे भाजी हे बघा आंबाडी आहे, पूर्ण आंबाडी खाटी खाटी लागते.
बेलकडान भाजी करायची आंबाडी. आज पहिली सुरुवातीची आंबाडी रांधायची.
बऱ्याच दिवसातून मित्रांनो डोंगरमध्ये फिरलो, खेकडे वगैरे पकडले. तर हा ब्लॉग इथे थांबूया आणि पुन्हा भेटूया एका नवीन ब्लॉगमध्ये. बाय मित्रांनो, tata, see you again, love you all guys, take care, bye.